मंडळी, हल्ली सगळीकडे बघायला मिळणारं bamboo plant, याला lucky bamboo असं सुद्धा म्हणतात. हे तुम्ही अनेक घरांमधून किंवा ऑफिसेसमधून, दुकानांच्या काउंटरवर सुद्धा पाहिलं असेल. पण हे bamboo plant का लावलं जातं? हे bamboo plant लावल्याने वास्तुशास्त्रानुसार वैज्ञानिक दृष्टिकोनाने नक्की काय फायदे होतात? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओ तुम्हाला मिळणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. सगळ्यात पहिला प्रश्न, bamboo plant का लावावं किंवा bamboo plant लावल्याने कुठले फायदे होतात? तर bamboo plant वास्तुशास्त्रानुसार शुभ मानलं जातं आणि हे प्लांट लावल्यामुळे आजूबाजूचं वातावरण सकारात्मक होतं असं म्हटलं जातं. त्याचबरोबर bamboo plant हे सुख समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. बांबू प्लांटमुळे धनलाभ होतो, समृद्धी घरात येते असं सुद्धा म्हटलं जातं. म्हणून तर हे प्लांट खास करून दुकानांच्या काउंटरवर किंवा ऑफिसमध्ये सुद्धा बघायला मिळतं आणि घरात सुद्धा बघायला मिळतं. फेंगशुई वास्तुशास्त्रानुसार या प्लांटला lucky plant सुद्धा म्हटलं जातं. हे प्लांट घरात लावल्याने अनेक प्रकारच्या समस्या दूर होतात, त्याचबरोबर पैसे कमवण्याचे नवीन मार्गही खुले होतात. बेडरूममध्ये बांबूचं रोप लावल्याने वैवाहिक जीवनात गोडवा राहतो असं सुद्धा म्हटलं जातं. चांगल्या आरोग्याची प्राप्ती तुमच्या कुटुंबियांना व्हावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही हे bamboo plant तुमच्या घराच्या पूर्व दिशेला ठेवायला हवं. जर घरात धनसंपत्ती यावी, सुखसंपत्ती यावी असं वाटत असेल तर दक्षिण पूर्व दिशेला अर्थात नैऋत्य दिशेला हे प्लांट ठेवावं असं सांगितलं जातं. आता या बांबू प्लांटमध्ये अनेक देठं असतात आणि ती देठं मिळून ते bamboo plant लावलं जातं. तर किती देठं लावावीत? दोन देठांचं bamboo plant तुमच्याकडे असेल तर ते प्रेम वाढवतं घरामध्ये. तीन देठांचं bamboo plant संपत्ती आणि घरातल्यांसाठी दीर्घायुष्याचं वरदान देतं. पाच देठं असणारं धनलाभ करून देतं. त्याचबरोबर सहा देठं नशिबाची साथ मिळवून देतात. सात देठं धन, सुख, आरोग्य या सगळ्यासाठीच उत्तम मानले जातात. आठ देठं तुमच्या मनात सकारात्मकता भरतात. सौभाग्यासाठी नऊ देठं वापरली जातात. एकवीस देठांचं bamboo plant लावलं असेल तर ते विपुलता, संपन्नता या सगळ्याचा आशीर्वाद देतं. पण अनेकांची एक तक्रार असते की bamboo plant नर्सरीतनं घरी आणल्यानंतर काही दिवसातच ते घरात मात्र सुकून जातं, म्हणावं तसं वाढत नाही. तर या गोष्टीला काही कारण आहेत. सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे व्यवस्थित काळजी न घेतल्यास हे झाड कोमेजू लागतं. बांबू प्लांटला उन्हाची आवश्यकता नसते. प्रखर उन्हामध्ये हे झाड ठेवलं तर ते लवकर सुकून जातं आणि मरून जातं. हो, पण असं जरी असलं तरी हे झाड नेहमी हवेशीर ठिकाणीच ठेवायला हवं, ज्यामुळे रोपांची मुळं मजबूत होतील. बांबू प्लांटला पाण्यात लावलं जातं. तुम्ही अनेकदा बघितलं असेल की काचेचा एखादा बाऊल असतो किंवा छोटीशी कुंडी असते ज्यामध्ये पाणी टाकून हे bamboo plant ठेवलेलं असतं. सपोर्ट म्हणून काही दगडंसुद्धा त्या पॉटमध्ये टाकलेली असतात. एका काचेच्या पॉटमध्ये पांढरे किंवा काळ्या रंगाचे दगड घालून या झाडाच्या आजूबाजूला ठेवावेत, ज्यामुळे हे झाड पाण्यात व्यवस्थित ग्रो होतं, अर्थात व्यवस्थित वाढतं. अनेक जण हे झाड मातीतही लावतात.
मातीत हे झाड लावायचं असेल तर जास्त पाण्याचा वापर करू नये. पण हे झाड जर नुसतं पाण्यात लावायचं असेल तर एका काचेच्या पॉटमध्ये या रोपाची मुळं ओली राहतील इतकं पाणी भरलेलं असावं. या पॉटचं पाणी दर पंधरा दिवसांनी बदलायला हवं, नाहीतर त्यातून दुर्गंध येतो. जर पंधरा दिवसांनी पाणी बदललं तर झाडाची चांगली वाढसुद्धा होते आणि जास्त वेळ ते बहरलेलं आणि टवटवीत राहतं. हिरव्या रंगाचं बांबूचं हे प्लांट आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण करतं, घरात मनशांती मिळेल असं वातावरण निर्माण करतं. मंडळी, या बांबू प्लांटच्या अनेक वेगवेगळ्या जाती आहेत, अनेक वेगवेगळे प्रकार आहेत आणि त्या प्रकारानुसार त्या बांबूची गरजही वेगवेगळी आहे. अर्थात जे घरात ठेवलं जातं ते वॉटर bamboo plant असतं, जे आपण काचेच्या पॉटमध्ये किंवा एखाद्या छोट्या कुंडीमध्ये फक्त पाणी टाकून ठेवतो. तुम्हाला तुमच्या घरात किंवा ऑफिसमध्ये बांबूचं रोप लावायचं असेल तर त्यासाठी पूर्व दिशा ही सर्वोत्तम दिशा मानली जाते. या दिशेला बांबूचं रोप लावल्यास घरात सुख शांती नांदते, याशिवाय आर्थिक स्थितीसुद्धा सुधारते. मंडळी, तुम्हाला सुद्धा वेगवेगळी झाडं लावण्याची आवड असेल तर bamboo plant लावण्याचा हा अनुभव तुम्ही सुद्धा नक्की घ्या. घरामध्ये हे प्लांट तुम्ही लावू शकता आणि याला कुठलाही फार मोठा खर्च येत नाही. उलट घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते, आनंदी आनंद येतो. या व्यतिरिक्त तुम्हाला कोणती झाडं घरात लावली असता घरात सकारात्मक ऊर्जा, धनसंपत्ती येते हे जाणून घ्यायचं असेल तर त्या संदर्भातले व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहेत, ते नक्की बघा. त्याचबरोबर प्राजक्ताचं झाड असेल, गोकर्णाचं झाड असेल, ही फुलं झाडं सुद्धा आपल्या घरात लावली असता किंवा आपल्या अंगणात लावली असता नक्की कुठले लाभ देऊन जातात याबद्दलची माहिती देणारे व्हिडिओ सुद्धा आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहे, ते नक्की बघा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.